माऊलींचा थोरल्या पादुका मंदिरमध्ये विसावा झाल्याच्या नंतर अ, माऊलींची दिंडी जी आहे ते माऊलीचा रथ जो आहे तो पुण्याच्या दिशेने जातोय आणि अ, पूर्ण ज्या ठिकाणी हा थोरल्या मंदिरामध्ये माऊलींचा विसावा झाल्याच्या नंतर अ, इथल्या माऊली भक्तांनी, महिला माऊली भक्तांनी अ, रथाचं स्वागत, माऊलींचं स्वागत अ, पूर्ण रिंगण करून या ठिकाणी अ, या ठिकाणी माऊलीचा नामगजर जो आहे तो होत असल्याचं पाहायला मिळतंय. अ, आजी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं माऊलीचं स्वागत केलंय, काय प्रतिक्रिया, कधीपासून हे स्वागत करतात?
सहा सात वर्ष झालेत, सात वर्ष झालेत.
ताई, एवढं एवढं अ, एवढा आनंद प्रति दरवर्षी घेता तुम्ही माऊलींना वाट लावताना?
हो, खूप छान मजा येते. थकवा असं जाणवतच नाही. पाऊस असो, ऊन असो, वारी काय थांबत नाही.
काय काय प्रतिक्रिया? एक छोटंसं बाळ घेऊन तुम्ही देखील रिंगणामध्ये त्या सहभागी झालायत, आनंद घेतायत आणि माऊलींना वाट लावतायत.
हे सोहळा बघितलं तर अ, गप उभा राहायला येत नाही, कोण पण नाचायला मन होत आहे, असं असलं हे वारी आहे.
प्रति दरवर्षी तुम्ही अशाच पद्धतीनं माऊलींना अ, वाट वगैरे लावता?
काय म्हणला? दरवर्षी आम्ही येतो पाय भेटायला.
प्रति दरवर्षी
मी तीन वर्ष झालं पुण्यात राहतीये, तर आम्ही दरवर्षी इथे आळंदीचं माऊलीचं पालखीचं दर्शन घेण्यासाठी ते नेहमी येतो. हा माझा मुलगा आहे, याचं नाव अर्जुन आहे, अर्जुन कृष्णा केंद्रे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर थोरला अ, थोरल्या पादुका मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी माऊलींचा विसावा झाल्याच्या नंतर अ, माऊलींचा रथ जो आहे तो या ठिकाणी पुण्याच्या दिशेने मार्गक्रमण करतोय आणि या ठिकाणी महिला माऊली भक्तांनी जे आहे ते माऊलींचं स्वागत, माऊलींना अ, निरोप देताना जे आहे ते हा आनंदाच्या वातावरणामध्ये अ, माऊली जप जो आहे तो या ठिकाणी होत असल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही वेगळे अपडेट्स या अ, दिंडी सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, पुणे, आळंदी.